आणि यानंतर राज्यामधल्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा maharashtra superfast. माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना दिलासा. uddhav thackeray ंच्या विषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी गुन्हा मागे. पोलिसांनी दाखल केला सी समरी रिपोर्ट. केस बंद करण्यासाठी पोलिसांकडून कोर्टामध्ये अर्ज. घरं देण्याच्या नावाखाली चक्क मंत्रालयामधल्या अठरा वरिष्ठ कर्मचाऱ्यांची अधिकाऱ्यांची फसवणूक झाली आहे. दोन कोटी एकसष्ट लाख रुपयांचा गंडा. hiranandani गार्डनमधल्या ब्लूबेल इमारतीमध्ये घरं देण्याचा आमिष. फसवणूक केल्याप्रकरणी निवृत्त उपसचिवांविरोधात गुन्हा. पुणे पालिकेमधल्या गणेशोत्सवाच्या पूर्वतयारीच्या बैठकीमध्ये गोंधळ झालाय. पुणे महानगरपालिका आयुक्त नवल किशोर यांच्या समोर हा गोंधळ झाला. पुणे महानगरपालिका आणि गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांच्या व्यतिरिक्त नागरिक बैठकीमध्ये बोलत असल्यामुळे हा गोंधळ झाला. पुणे महानगरपालिकेमध्ये गणेश मंडळांचे अध्यक्ष, पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका यंत्रणांची एकत्र बैठक. मानाच्या गणपतीची मिरवणूक चार वाजेपर्यंत संपवावी, तसंच कोयता घेऊन फिरणाऱ्या टोळ्यांवरती लक्ष ठेवा, गणेश मंडळांची मागणी. अंमली पदार्थांचा धुळ्याचे आंतरराष्ट्रीय पातळीवरील गँगसोबत संबंध, माजी आमदार anil gote यांचा गंभीर आरोप. नाशिकमध्ये गेल्या पंधरा दिवसांपासून maharashtra रोजंदारी कर्मचाऱ्यांचं बिऱ्हाड आंदोलन. मंत्री नरहरी झिरवाळ यांची आंदोलनाच्या ठिकाणी जाऊन भेट. बाह्यस्रोत भरती प्रक्रिया रद्द करावी, आंदोलनकर्त्यांची झिरवाळ यांच्याकडे मागणी. भाजपचे नेते किरीट सोमय्या यांची खारघर पोलीस स्टेशनला भेट. विविध धार्मिक स्थळांवरील अवैध भोंगे उतरवण्याची त्यांनी मागणी केली आहे. मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून नाशिकमधल्या द्वारका सर्कल परिसरामधल्या भुयारी मार्गाची पाहणी झाली आहे. याआधी सुद्धा द्वारका सर्कल हटवत होणारी वाहतूक टाळण्यासाठी भुजबळ यांनी पुढाकार घेतला होता. भाजपचे गुजरातमधले आमदार वीरेंद्र सिंग जाडेजा यांच्या जनसंपर्क कार्यालयावरती पुन्हा एकदा गुजराती पाटी. गुजराती पाटीला मनसे काळं फासणार आहे. मनसेच्या इशाऱ्यानंतर जाडेजा यांनी मराठी पाटी लावली होती. राज्यामधल्या परिचारिकांच्या आंदोलनाचा आजचा चौथा दिवस. परिचारिकांच्या आंदोलनाचा आरोग्य सेवेवरती परिणाम होतोय, तर मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन करणार असल्याचा परिचारिकांचा इशारा. मुख्यमंत्री फडणवीसांचा उद्या वाढदिवस आहे. धर्मराव बाबा आत्राम यांनी लावलेले मुख्यमंत्र्यांचे बॅनर चर्चेचा विषय बनले आहेत, तर भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी होर्डिंगबाजी करू नये, मुख्यमंत्र्यांच्या सूचना. मुंबईच्या दादरमधल्या स्मशानभूमीमध्ये मानवी हाडांचा खच. मृतदेहावरती अंत्यविधी व्यवस्थित न झाल्यामुळे स्मशानभूमी परिसरामध्ये मानवी हाडं आणि सांगाडे, अंत्यविधीला येणाऱ्या लोकांमध्ये भीती. मीरा भाईंदरमध्ये पायलटकडून एअर होस्टेसवरती लैंगिक अत्याचार. नवघर पोलिसांकडून आरोपीला अटक, एका दिवसाची पोलीस कोठडी. नाशिकच्या malegaon मध्ये nari shakti morcha. खासगी रुग्णालयामध्ये मोहम्मद अथर खुर्शीद अहमद यानं नर्सिंगचं शिक्षण घेणाऱ्या अल्पवयीन हिंदू आदिवासी मुलीवरती केलेल्या अत्याचाराचा निषेध करण्यात आला. महिलांनी मोर्चा काढलाय.
विषय malegaon येथे
ब्लिंकिटमधून पार्सल द्यायला आलेल्या तरुणानं लिफ्टमध्ये लघुशंका केल्याचं समोर आलंय. विरार पश्चिमेच्या सीडी गुरुदेव बिल्डिंगमधली ही घटना आहे. रहिवाशांकडून या तरुणाला चोप देण्यात आला. एमआयडीसीच्या उघड्या चेंबरमध्ये पडल्यामुळे साठ वर्षाच्या व्यक्तीचा मृत्यू झालाय. डोंबिवलीच्या टाटा पॉवर नाका परिसरामधली ही घटना आहे. बीडमध्ये प्रेमसंबंधांमधून झालेल्या तरुणाच्या हत्येच्या प्रकरणी मुलीच्या भावाला, वडिलांना आणि चुलत्याला पाच दिवसांची कोठडी. दोन आरोपी फरार आहेत, त्यांचा शोध सुरू आहे. सोलापूरमध्ये रुग्णालयाच्या पडक्या इमारतीमधील खिडकीच्या ग्रिलमध्ये मुंडकं अडकून एकाचा मृत्यू झालाय. पन्नास वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झालाय. दारूच्या नशेमध्ये तो असल्याचं सध्या बोललं जात आहे. अकोल्यामध्ये मुदतबाह्य कीटकनाशकांच्या बॉटल फोडून नव्या बॉटलमध्ये टाकत असल्याचा प्रकार समोर आलाय. गुन्हा दाखल करत एकवीस लाख पंच्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. यवतमाळच्या साकूरहेटी इथल्या गुप्तधन काढण्याच्या प्रयत्नामध्ये असलेली टोळी गजाआड. अघोरी पूजेचं साहित्य जप्त. पाच जणांना अटक, एक जण फरार आहे. नाशिकच्या सटाण्यामधल्या आखातेवाडी गावामध्ये नागरिकांनी रेशनच्या दुकानदाराला दुकानाला टाळं ठोकलेलं आहे. लाभार्थ्यांना रेशन न देता इतरांना परस्पर विक्री केली जात होती आणि त्यामुळे ग्रामस्थांनी हे दुकान बंद पाडलं. नाशिकमध्ये महिला पोलीस अधिकाऱ्याच्या मुलीची गळफास घेऊन आत्महत्या. माझा शैक्षणिक खर्च खूप आहे आणि आई तू ताण घेऊ नको असं लिहून या मुलीने आपलं आयुष्य संपवलंय. बीड शहरामध्ये बेशिस्त आणि अवैध रिक्षा चालकांच्या विरोधामध्ये कारवाईची मोहीम. वाहतूक पोलिसांकडून आतापर्यंत चाळीस रिक्षा चालकांवरती कारवाई. वाशिमच्या रिसोडमध्ये घरफोड्या करणाऱ्या दोघा जणांना अटक. आरोपींकडून अकरा लाख सतरा हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सोलापूर शहरामध्ये घरफोडी करणारी टोळी सध्या सक्रिय झाली आहे. मध्यरात्री घरांची पाहणी करतानाचं दृश्य सीसीटीव्हीमध्ये कैद झालं. गुजरातमध्ये होणारी विदेशी दारूची तस्करी नंदुरबारमधल्या विसरवाडी पोलिसांनी रोखली. नऊ लाख रुपयांच्या विदेशी मद्याचा साठा जप्त करण्यात आला. दोघा जणांना अटक झाली आहे. बुलढाण्याच्या खामगाव शहरामधल्या घाटपुरी नाका इथे गोवंश चोरण्यासाठी कारचा वापर, ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. पोलिसांच्या अंगावरती ट्रॅक्टर चालवल्याच्या नंतर भंडारा पोलीस ॲक्शन मोडवरती आले. चौदा ट्रॅक्टरसह त्र्याऐंशी लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. बीडमध्ये दिशा चुकल्याच्या कारणास्तव रेल्वे लोहमार्गावरचा पूल पाडला. पंचवीस वर्षांपासून सुरू आहे रेल्वे मार्गाचं काम. संबंधित ठेकेदार कंपनीवरती कारवाई करून नुकसान भरपाई देण्याची मागणी. संभाजीनगरमध्ये तीन मुलांना अचानकपणे लुळेपणा आल्याचं प्रकरण. आरोग्य विभागाकडून खंबाट वस्तीवरती तपासणी सुरू. विहिरीच्या पाण्याचे नमुने सुद्धा तपासणीसाठी घेतले जातील. पशुधनापासून काही आजार झालेला आहे का याचीही तपासणी होणार आहे. बारामतीमध्ये गाडी दुरुस्त करणाऱ्या गोदामाला आग लागली. फलटण रोडवरच्या शोरूममध्ये चारचाकी डेटिंग पेटिंगच्या गोदामाला ही आग लागली होती. मुंबई विमानतळावरती मोठा अनर्थ टळलाय. खराब हवामानामुळे कोचीवरून मुंबईमध्ये उतरलेलं विमान रनवेवरती घसरलं. विमानामधून सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय.
भिवंडीच्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उड्डाणपुलावरती दुचाकीनं कारला धडक दिली. अपघातामध्ये दुचाकीवरचा एक जण थेट पुलावरून खाली कोसळलाय. दोघे जण जखमी झाले. साताऱ्यामधल्या ठोसेघर धबधबा रस्त्यावरती स्कॉर्पिओ गाडी दरीमध्ये कोसळली. सुदैवाने सर्व पर्यटक बचावले आहेत. वाळूची वाहतूक करणाऱ्या भरधाव टिप्परची विद्युत जनित्राला धडक. भंडाऱ्याच्या तुमसर तालुक्यामधल्या देव्हाडी एमआयडीसी मधली ही घटना आहे. सहा लाख रुपयांचं नुकसान झालंय. ठाण्यातल्या काही भागामध्ये मंगळवारच्या ऐवजी शुक्रवारी पाणीपुरवठा बंद राहील. मीरा भाईंदर महानगरपालिका क्षेत्रामध्ये जलवाहिनीच्या दुरुस्तीच्या कामामुळे हा पाणीपुरवठा बंद राहील. रायगड जिल्ह्याला पुढच्या पाच दिवस ऑरेंज अलर्ट. मुसळधार पावसाचा इशारा. जिल्हा प्रशासनाकडून सतर्क राहण्याच्या सूचना. सिंधुदुर्गामध्ये सुद्धा पावसाचा जोर वाढलाय. सावंतवाडी, दोडामार्ग, कणकवली, वैभववाडी, कुडाळ तालुक्यामध्ये पावसाच्या जोरदार सरी. रत्नागिरीच्या चिपळूणमध्ये परशुराम घाटामधली संरक्षक भिंतीची माती खचली आहे. त्यामुळे भराव खचण्याचा धोका वाढलाय. घाटामधली संरक्षक भिंतीच्या उपाययोजनेमध्ये प्रशासनाला अपयश आलंय. चिपळूण कराड मार्गावरच्या कुंभार्ली घाटामध्ये दरड कोसळली. सोनपात्र परिसरामध्ये डोंगराची माती मोठ्या प्रमाणावरती रस्त्यावरती आली आहे. बीडमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून खड्ड्यामधल्या पाण्यामध्ये फुलांची उधळण करत निषेध आंदोलन, तर खड्ड्याला पालकमंत्री अजित पवार यांचं नाव देऊन घोषणाबाजी. मुंबई गोवा महामार्गावरच्या खड्ड्यांचा प्रश्न जैसे थे आहे. वाहन चालकांची त्यामुळे कसरत होतीये. चिपळूणमधल्या वशिष्ठी नदीवरच्या पुलाला सुद्धा खड्डे पसरलेले आहेत. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये डाळिंब, ड्रॅगन फ्रूट आणि टोमॅटोच्या लिलावाचा शुभारंभ. डाळिंबाला सरासरी दोन हजार पाचशे रुपये प्रति कॅरेटचा दर आहे. ड्रॅगन फ्रूटला सरासरी एक हजार नऊशे रुपये, टोमॅटोला सरासरी एक हजार पाचशे रुपये प्रति क्रेटचा दर आहे. यवतमाळच्या पुसदमधल्या गौळ खुर्द ग्रामपंचायतीमध्ये भारतीय सेनेमधल्या जवानाचं ठिय्या आंदोलन. मालकीच्या जागेवरती केलेलं अतिक्रमण हटवण्याची मागणी. गणेशोत्सवासाठी जाणाऱ्या कोकणवासियांना दिलासा. कोकणामध्ये जाताना आपली कार आता ट्रेनने घेऊन जाता येणार आहे आणि त्यामुळे खड्ड्यांचा प्रवास टाळता येईल. कोल्हापूरच्या राजाचा आगमन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न. होर्डिंगवरती चढून बाप्पाचा आगमन सोहळा पाहणाऱ्यांना पोलिसांनी लाठीचा प्रसाद दिलाय. अहिल्यानगरच्या पुणतांबा इथल्या कामिका एकादशीच्या निमित्तानं भव्य यात्रा उत्सवाचं आयोजन. योगीराज चांगदेव महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी. परतीच्या प्रवासाला असलेल्या गजानन महाराजांच्या पालखीचं जालना शहरामध्ये आगमन झालंय. हजारो भाविकांनी दर्शन घेतलं. अकोल्याच्या ग्रामदैवत असलेल्या राजराजेश्वर मंदिरामध्ये भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी. कावड यात्रेच्या आधी भाविकांनी राजेश्वराचा जलाभिषेक केला आहे. डोंबिवलीमध्ये सुद्धा भव्य कावड पदयात्रेमध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा सहभाग. पिंपळेश्वर महादेव मंदिरामधून पायी चालत जाऊन अंबरनाथमधल्या शिवमंदिरामध्ये महादेवाला जलाभिषेक घालण्याची परंपरा आहे. यंदाचा गणेशोत्सव निर्बंधमुक्त आणि भयमुक्त होणार, पुणे पोलीस आयुक्तांची ग्वाही. प्रशासनाकडून एकतर्फी निर्बंध लावले जाणार नसल्याचंही म्हणणं समोर आलंय.
अहिल्यानगरच्या कर्जतचे आराध्य दैवत असणाऱ्या संत गोदड महाराज यांचा कामिका एकादशीला रथोत्सव. दिंड्यांमधल्या वारकऱ्यांनी हरिनामाचा जयघोष केलाय. कोकणवासियांसाठी car on train ही सेवा येत्या तेवीस ऑगस्टपासून सुरू होणार आहे, तर आरक्षण एकवीस जुलैपासून खुलं होईल. भंडाऱ्याच्या राष्ट्रीय महामार्गावरती वाहनांसोबत हरणाची रेसिंग. हरण सुसाट धावत असतानाचा व्हिडिओ समोर आलाय. वन्य प्राण्यांच्या सुरक्षेसाठी वन विभागानं उपाययोजना करायची मागणी.